जम्मू काश्मीरमधील पहलगाम गावात काल पर्यटकांवर अतिरेकी हल्ला करण्यात आला होता. त्या ठिकाणी माढा आणि पंढरपूर तालुक्यातील सत्तेचाळीस पर्यटक अडकले आहेत. त्यांच्याशी आमदार अभिजित पाटील यांनी संपर्क साधून माघारी आणण्यासाठी प्रयत्न सुरू केले आहेत. जम्मू काश्मीरमध्ये अडकलेल्या पर्यटकांशी सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी देखील संवाद साधला. आमदार अभिजित पाटील यांनी पर्यटकांशी व्हिडिओ कॉल केला होता. या दरम्यान पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी देखील पर्यटकांशी संवाद साधला. अभिजित पाटील यांनी जम्मू काश्मीरमध्ये अडकलेल्या पर्यटकांना माघारी घेऊन येण्यासाठी विशेष विमान उपलब्ध करण्यासाठी केंद्रीय विमान मंत्री मुरलीधर मोहोळ यांच्याशी संवाद साधून उद्यापर्यंत अडकलेले सर्व पर्यटक महाराष्ट्रात परत आणण्याचे प्रयत्न सुरू केले आहेत.
एक मिनिट.
नमस्कार नमस्कार. काय म्हणताय, कशा आहात? हा हा.
आप मंत्री मंत्री महोदय बोलते.
काय काय त्यांची नमस्कार नमस्कार. काय, कसे आहे तुम्ही? बर बर. मग आता काय अ, अडचण काय तिकडे? काय अडचण आहे का तिकडे?
कट झाला त्या दिवशी कुठे कंजेस्टेड रोड आहे आणि त्या काय झालंय की
बर. हम्म, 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 हम्म. बर.
बंद असणार आहे. तिथल्या लोकांनी त्यांनी बाबा बंद केलं काहीतरी.
हा, बर बर. ठीक आहे, आम्ही बघ. हा हा, बोला, काय म्हणताय?
पुण्याच्या काय लोकांची मरणाची झाली. आम्हाला पण फोन आलता एक काहीतरी जनता आहे म्हणून काहीतरी.
हा.
नियोजन करतो म्हणले.
बर, ठीक आहे. मी अ, क- अ, होईल नियोजन, काळजी नका करू.
अण्णा, अभिजित बोलतोय पाटील. नमस्ते नमस्ते. माझ्यातले एक अठ्ठेचाळीस जण आहेत. त्यांना हो, पिंपळनेर गावचे आहेत ते. विमानानं आपण आणतोय त्यांना सगळ्याला. हां.
हां, बरं बरं, प्लीज प्लीज तेवढं नाही, एक मिनटं.
ओके.
गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकूण ऐंशी ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे तीस फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे वीस फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, C P fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, एक हजार लिटर पाण्याची टाकी, दीडशे लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता: गट नंबर पंच्याण्णव, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.